महाराष्ट्र निवडणूक आयोगाने राज्यातील 12 जिल्हा परिषद आणि 125 पंचायत समितीच्या निवडणुका काल जाहीर केल्या असून यामध्ये satara जिल्ह्यातील फलटण तालुक्याचाही यामध्ये समावेश आहे. त्यामुळे फलटण तालुक्यातही राजकीय वातावरण आता तापणार आहे. फलटण तालुक्यातील 8 जिल्हा परिषद गट आणि 16 पंचायत समिती गणामध्ये आता खरी लढत पाहायला मिळणार आहे. मागील फलटण नगरपालिका निवडणुकीत आपण पाहिलं तर 27 जागांपैकी 18 जागांवर माजी खासदार गटाने वर्चस्व सिद्ध करत भाजप राष्ट्रवादी आघाडीने मोठा विजय मिळवला होता. नगराध्यक्ष पदासाठी समशेरसिंह नाईक निंबाळकर यांनी 600 मतांचं मताधिक्य घेत विजय मिळवला होता, तर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या राजे शिवसेना गटाला 9 जागांवर समाधान मानावे लागले होते. हे आपण मागच्या फलटण नगरपालिका निवडणुकीमध्ये पाहिलं. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये पुन्हा एकदा श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर विरुद्ध माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर असा थेट सामना रंगणार असल्याने सर्वांचे लक्ष आता या निवडणुकीकडे लागले आहे. फलटण तालुक्यातील 8 जिल्हा परिषद गटांपैकी 6 गट आरक्षित असून तर 2 गट जे आहेत ते कोळकी सर्वसाधारण आणि हिंगणगाव सर्वसाधारण महिला असं त्या ठिकाणी आरक्षण आहे. तर तरडगाव, साखरवाडी, विडणी, गुणवरे, बरड आणि वाठार निंबाळकर हे गट विविध आरक्षित प्रवर्गात आहेत. पंचायत समितीच्या 16 गणांमध्येही सर्वसाधारण महिला आणि मागास प्रवर्गाचे आरक्षण असल्याने उमेदवार निवड आणि रणनीती निर्णायक ठरणार आहे. आता प्रश्न एकच सर्वांसमोर उभा ठाकला आहे, तो म्हणजे आता फलटण पंचायत समिती आणि जिल्हा परिषद गटामध्ये कोण बाजी मारणार?